माझी आई विधवा होती आणि ती दिसायला खूपच सुंदर होती. तिने मार्केटमध्ये एक दुकान खरेदी करण्यासाठी माझ्या काकांकडून सहा लाखांचं कर्ज घेतलं होतं. मग काका जेव्हा कधी घरी यायचे तेव्हा आई काहीतरी कारण सांगून मला दुकानावर पाठवायची. एके दिवशी मी दुकानात पोहोचले तेव्हा पाहिलं तर दुकानातली चावी मी घरीच विसरले होते. मी चावी घेण्यासाठी घरी परत आले तेव्हा समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्यावेळी काका माझ्या आईसोबत. माझं नाव वर्षा आहे. एके दिवशी मी आणि आई बाजारातून घरी येत होतो तेव्हाच अचानक जोरदार पाऊस सुरू झाला. त्यामुळेच आम्ही दोघी मायलेकी रस्त्याच्या कडेला एका बाजूला उभं राहून पाऊस कधी थांबतोय त्याची वाट पाहू लागलो. तिथे कोणी रिक्षावाला देखील नव्हता. तेव्हाच अचानक एक कार आमच्या जवळ येऊन थांबली. काच खाली करून त्यात बसलेल्या माणसाने आम्हाला गाडीत बसायला सांगितले. जेव्हा आम्ही त्या माणसाला अगदी निरखून पाहिलं तेव्हा आम्ही लगेच ओळखलं की हे तर महेश काका आहेत. महेश काका बाबांचे खूप जुने मित्र होते. ते एकेकाळी आमच्या कॉलनीतच राहत होते, परंतु काही वर्षांपूर्वी आमची ती कॉलनी सोडून ते एका हायफाय सोसायटीमध्ये राहायला निघून गेले. मग आम्ही दोघी मायलेकी काही विचार न करता महेश काकांच्या गाडीच्या मागच्या सीटवर बसलो. गाडी सुरू करत महेश काका आईला विचारू लागले की वहिनी, घरी सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावर आई म्हणाली की हो, सगळं काही ठीक आहे. तुम्ही सांगा, तुमची बायको मुलं कशी आहेत? यावर महेश काका उदासपणाने बोलू लागले की वहिनी, जर बायकोच नसेल तर मुलं कुठून येतील? त्यांचं हे बोलणं ऐकून आईने खूपच हैराणीने त्यांना विचारलं की का, काय झालं तुमच्या बायकोला? कारण मला चांगलं आठवतंय की जेव्हा तुम्ही आमच्या कॉलनीत राहत होतात तेव्हा तर तुमचं लग्न झालं होतं. यावर काका बोलू लागले की आमचं ते लग्न फक्त सहा महिन्यातच संपलं. आम्हा दोघांची विचारसरणी खूपच वेगळी होती, म्हणून आम्हा दोघांचा घटस्फोट झाला आणि या वर्षीच ही केस संपली आहे आणि मला त्या बदल्यात वीस लाख रुपये द्यावे लागले. काकांचं ते बोलणं ऐकून आई खूप हैराणीने त्यांना पाहू लागली आणि मग म्हणाली की माफ करा भाऊजी, मला या सर्वांबद्दल काहीच कल्पना नव्हती. यावर काका बोलू लागले की काही हरकत नाही वहिनी, तुम्हाला याबद्दल कसं काय माहीत असणार, कारण मी तर ती कॉलनी सोडून सोसायटीमध्ये राहायला गेलो आहे आणि आता बिझनेसमुळे मी इतका बिझी झालो आहे की मला कुठेच येण्या जाण्यासाठी देखील वेळ मिळत नाही. तसंही जेव्हा राजेश असायचा तेव्हा त्याच्यासोबत कधी कधी फोनवर बोलणं व्हायचं. ठीक आहे, जाऊ देत, तुम्ही माझं हे कार्ड घ्या, जर तुम्हाला कधी काही गरज वाटली तर निसंकोचपणे मला फोन करा. काकांनी आईला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड दिलं, जे कार्ड आईने तिच्या पर्समध्ये ठेवलं आणि काही वेळातच आम्ही दोघीही घरी पोहोचलो. काका आम्हाला आमच्या घरासमोर सोडून पुन्हा परत निघून गेले. खरं तर दारूच्या व्यसनामुळे माझ्या वडिलांचे दोन वर्षापूर्वी निधन झाले होते. माझ्या वडिलांनी त्यांच्या ड्रिंक करण्याच्या वाईट सवयीमुळे त्यांची सगळी इज्जत धुळीत मिसळली होती.
नशेमध्ये असतानाच नेहमीच ते माझ्या आईला मारहाण करायचे, शिवीगाळ करायचे. त्यावेळी मी खूपच लहान होते, म्हणून माझी आई माझ्यामुळे सर्व काही शांतपणे सहन करत राहिली. माझे वडील त्यांची सगळी कमाई दारूमध्येच उडवत होते. त्यामुळे माझी आई दिवस रात्र खूप मेहनत करायची. तिला शिवणकाम येत होते, त्यामुळे ती लोकांचे कपडे शिवून घरातला खर्च भागवत होती. माझ्या वडिलांचे मोठे भाऊ म्हणजेच माझे मोठे काका खूप श्रीमंत होते, परंतु आम्हा दोघींना ते एका शब्दाने देखील विचारायचे नाही. माझ्या आईमुळेच मी एका चांगल्या कॉलेजमध्ये शिकत आहे. कॉलेजमध्ये माझी भेट राहुलसोबत झाली. मग आमच्यात मैत्री झाली आणि मग ती मैत्री कधी प्रेमात रूपांतरित झाली हे तर मला कळलंच नाही. मी माझ्या आईसोबत सगळ्या गोष्टी शेअर करायचे, परंतु राहुलबद्दल मी आईला अजूनही सांगितलं नाही, कारण की आई तशीही खूप टेन्शनमध्ये राहायची. त्यात जर मी तिला हे सांगितलं असतं की माझं एका मुलावर प्रेम आहे तर कदाचित तिला अजून वाईट वाटलं असतं. सध्या मला कॉलेजला सुट्टी लागली होती, त्यामुळे मी पूर्ण दिवस घरामध्येच माझ्या आईला कामात मदत करायचे. आमच्या घराजवळच्या मार्केटमध्ये माझ्या आईला एक लेडीज गारमेंटचं दुकान चालू करण्याची खूप इच्छा होती. याच संदर्भात आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, जिथे आमची भेट महेश काकांसोबत झाली. मार्केटमध्ये दुकान विकत घेण्यासाठी आईला सहा लाख रुपयांची गरज होती. माझ्या सख्या काकांसाठी तर सहा लाख रुपये काही मोठी रक्कम नव्हती आणि जर आईने त्यांच्याकडून पैसे मागितले असते तर कदाचित त्यांनी दिले देखील असते, परंतु त्यासोबत काकूंचं तोंड वाकडं झालं असतं. आमच्यामुळे त्यांच्या घरात वाद नको म्हणून आई याविषयी काकांसोबत बोलली नाही. आई दुकानासाठी सहा लाख रुपयांचं कर्ज घेऊ इच्छित होती, त्यामुळेच मागच्या दोन महिन्यांपासून माझी आई बँकच्या चकरा मारत होती, परंतु बँकेतून तिला फक्त दोन लाखाचं कर्ज मिळालं आणि आई ते दोन लाख रुपये त्या दुकानवाल्याला देऊन आली. आता बाकीच्या चार लाखांसाठी आईने दुकान मालकाकडून काही दिवसांची मुदत मागितली होती आणि म्हणूनच आई आता त्या चार लाख रुपयांच्या टेन्शनमध्येच होती. महेश काका भेटल्याच्या दुसऱ्या दिवशी आई काहीतरी विचार करून माझ्या जवळ आली आणि बोलू लागली की वर्षा, माझ्या डोक्यामध्ये एक विचार फिरतोय. मी म्हणाले, बोल आई, काय झालं? आई बोलू लागली की पैशांसाठी मी एकदा महेश काकांसोबत बोलून बघू का? मी म्हणाले, जर महेश काकांजवळ पैसे नसले तर? पण ठीक आहे, तरी देखील तू एकदा त्यांच्यासोबत बोलून तर बघ. आईने लगेचच महेश काकांनी दिलेलं ते व्हिजिटिंग कार्ड पर्समधून बाहेर काढलं आणि तिच्या फोनवरून त्यांचा नंबर डायल केला. काकांनी फोन रिसीव्ह केला. पलीकडून ते बोलू लागले, हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा आई बोलू लागली की मी राजेशची बायको पल्लवी बोलते, तुम्ही मला ओळखलत का? काका बोलू लागले, अरे वहिनी बोला ना, कशा आहात तुम्ही? आज माझी कशी आठवण आली तुम्हाला?
तेव्हा आईने थोडे अडखळतच तिचे सगळं टेन्शन महेश काकांना सांगितलं. काका बोलू लागले की वहिनी, मी सध्या तर ऑफिसमध्ये आहे, संध्याकाळी मी तुमच्या घरी येतो, मग आपण याविषयी चर्चा करूयात. असं म्हणून काकांनी फोन कट केला. काकांचा फोन कट केल्यानंतर आई थोडी टेन्शनमध्ये दिसत होती. तिचं टेन्शन मला समजलं, त्यामुळेच मी आईच्या जवळ गेले आणि बोलू लागले की तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस. जेव्हा काका घरी येण्याबद्दल बोलत आहेत मग याचा अर्थ हाच आहे की ते आपली काही ना काही मदत नक्कीच करतील. संध्याकाळचे सहा वाजले होते की तेवढ्यातच घराच्या बाहेर एक गाडी थांबल्याचा आवाज आला. आवाज ऐकताच आई लगेचच दारापर्यंत पोहोचली होती आणि तिच्या मागे मागे मी देखील गेले. आम्हा दोघींना विश्वास होता की महेश काकाच आले असतील, परंतु बाहेर तर माझे मोठे काका आणि काकू उभे होते. ते लोक याच रस्त्यावरून घरी जात होते, त्यामुळे आम्हाला भेटण्यासाठी आमच्या घरी आले होते. चहा नाश्ता केल्यानंतर इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. तेवढ्यात आईच्या फोनची रिंग वाजू लागली. महेश काकांचा फोन होता. आई फोन घेऊन माझ्या खोलीत निघून गेली आणि जेव्हा खोलीतून बाहेर आली तेव्हा ती खूपच अस्वस्थ दिसत होती. पण मी तिला पाहुण्यांसमोर तिच्या बेचैनीचं कारण कसं विचारणार होते. तेव्हा मी आईला मेसेज करत विचारलं की काय झालं. आई समोर बसली होती. आईने लगेचच रिप्लाय दिला की थोड्या वेळातच महेश काका घरी येणार आहेत, काय करायचं? विचित्र टेन्शन होतं, काहीच समजत नव्हतं. जर काका काकूंच्या समोरच महेश काका घरी पोहोचले तर खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण होईल. माहीत नाही त्यानंतर हे लोक काय विचार करतील. इथून गेल्यानंतर ते लोक आमच्याबद्दल तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी तयार करतील आणि माझ्या काकूला तर सगळ्यांना मीठ मसाला लावून सांगायला एक बहाणाच सापडून जाईल. मी आईला मेसेज केला की तू बाहेर जाऊन महेश काकांना फोन कर आणि त्यांना तुझ्यासोबत घेऊन मार्केटला जा आणि तिथे जाऊन त्यांच्यासोबत जे काय तुला बोलायचं आहे ते अगदी आरामात बोल. तेव्हापर्यंत मी एकटीच या लोकांना सांभाळेन. आईने अगदी तसंच केलं. ती काकांना बोलू लागली की मला एका महत्त्वाच्या कामासाठी मार्केटला जायचं आहे. आई असं अचानक निघून गेली ही गोष्ट काकूला अजिबातच आवडली नाही. त्यामुळेच आई गेल्यानंतर लगेचच काका आणि काकू देखील निघून गेले. मी आईला फोन केला की आई, ते लोक निघून गेले आहेत. माझं बोलणं ऐकून आईने दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागली की ठीक आहे, मी देखील थोड्या वेळातच घरी परत येते. थोड्या वेळातच महेश काकांची गाडी देखील आमच्या दारापाशी येऊन थांबली. माझी आई काकांच्याच गाडीत बसलेली होती आणि आई खूपच खुश दिसत होती. मी काकांना नमस्कार केला आणि मग त्यांना घरात यायला सांगितलं, परंतु ते खूपच घाईत होते. नंतर कधीतरी येईन असं बोलून ते निघून गेले. माझी आई तर आनंदाने अगदी वेडीपिसी झाली होती. घरात येताच तिने लगेचच दार लावून घेतलं आणि माझ्या हातामध्ये एक पॅकेट दिलं आणि बोलू लागली, हे पॅकेट उघडून बघ, पूर्ण चार लाख रुपये आहेत. माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. उद्याच मी महेशसोबत जाऊन दुकानाचं रजिस्ट्रेशन करून घेईन. मग असाच हळूहळू वर्ष निघून गेला. आईची मेहनत फळाला आली होती. दुकान खूप चांगलं चालू लागलं. काही महिन्यातच आईने शेजारील दुकान घेऊन तिच्या कामाला अजूनच गती दिली.
मी देखील अभ्यासासोबत आईला तिच्या व्यवसायामध्ये मदत करू लागले. आई मला नेहमीच बोलायची की तू तुझं लाईफ एन्जॉय कर, हे सगळं मी एकटी सांभाळू शकते. परंतु माझ्या लाईफमध्ये एन्जॉय करण्यासारखी जी गोष्ट होती ती गोष्ट मी आईला सांगू शकत नव्हते. त्यामुळे सध्या तरी मी आईसोबतच खुश होते. रविवारचा दिवस होता. मार्केट बंद असल्यामुळे मी आणि आईने शॉपिंगला जाण्याचा प्लॅन बनवला. तेव्हा आईच्या फोनवर महेश काकांचा फोन आला. आई फोन घेऊन तिच्या खोलीत गेली आणि मग तिने आतून दार देखील लावून घेतलं. मला वाटलं कदाचित महेश काका त्यांच्या पैशांसाठी आईला फोन करत असतील, परंतु थोड्या वेळात जेव्हा आई खोलीतून बाहेर आली तेव्हा मी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहिला होता. मी आईला विचारलं की काय झालं आई, महेश काका त्यांचे पैसे परत मागत आहेत का? आई बोलू लागली, नाही ग वेडे, मी तर मागच्या महिन्यातच त्यांना त्यांचे पैसे परत देऊ केले, परंतु त्यांनी तर मला सरळ नकार दिला. तेव्हा मी ती रक्कम शेजारच्या दुकानामध्ये इन्व्हेस्ट केली. महेश काकांचा खूप मोठा बिझनेस आहे आणि त्यांच्याजवळ पैशांची काहीच कमतरता नाही. थोड्या वेळापूर्वी मी आणि आई शॉपिंगला जाण्याचा प्लॅन करत होतो, परंतु काकांच्या फोननंतर आईने शॉपिंगचा प्लॅन पूर्णपणे कॅन्सल केला आणि बोलू लागली की वर्षा बेटा, शॉपिंगसाठी तर आपण नंतर कधीतरी जाऊ शकतो. मला सध्या तरी मार्केटमध्ये महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे मी तिकडे जात आहे आणि तू इथे घरातच थांब. असं बोलून आई तयार होण्यासाठी पुन्हा खोलीत गेली. थोड्या वेळानंतर जेव्हा ती खोलीतून बाहेर निघाली तेव्हा तिला पाहून तर मी हैराण झाले. आईने खूप दिवसानंतर खूप सुंदर अशी साडी नेसली होती आणि थोड्याशा मेकअपसोबत ती अगदी सुंदर दिसत होती. आईचं ते रूप पाहून मला वाटू लागलं की कदाचित आई आणि महेश काकांमध्ये नक्कीच प्रेमाची खिचडी शिजत आहे. माझी आई चाळीस वर्षांची होती आणि महेश काका देखील जवळपास त्याच वयाचे असतील, त्यामुळे यामध्ये काही वाईट गोष्ट तर नक्कीच नव्हती. आईने पूर्ण आयुष्य तिच्या इच्छांना मारून मला मोठं केलं होतं. तिच्यावर होणाऱ्या अत्याचारांची मी स्वतः साक्षीदार होते. आज आई तिचं आयुष्य तिच्या मर्जीने जगू इच्छित होती, मग यामध्ये वाईट काय आहे? मी आईला खुश पाहून आतल्या आत खूपच खुश होते. मी काकाचे मनातल्या मनात आभार देखील मानू लागले, कारण की माझ्या आईच्या आनंदाचं खरं कारण तेच तर होते. मी या सगळ्यांचा विचार करतच होते की इतक्यातच बाहेर महेश काकांच्या गाडीचा हॉर्नचा आवाज ऐकू आला आणि आई लगेचच घरातून बाहेर निघाली आणि मग डायरेक्ट रात्री अकरा वाजताच परत आली. ती खूपच खुश होती. तिने येताच मला मिठी मारली आणि बोलू लागली की सॉरी बेटा, मला खूप उशीर झाला, तू जेवलीस का? मी म्हणाले, नाही आई, अजून मी जेवले नाही. मी विचार केला की तू परत येशील तेव्हा आपण दोघी सोबत जेवूया. मी स्वयंपाक बनवला आहे, आई जेवण वाढू का आपल्याला? परंतु आई बोलू लागली, मी तर बाहेरून जेवून आले आहे, त्यामुळेच मी जेवणार नाही, परंतु तू जेवून घे. मला समजलं होतं की आईचा डिनर तर झाला आहे. मी आईला प्रेमात पाहिलं तेव्हा मला वाटलं की माझ्या प्रेमाबद्दल देखील मी आईला सांगूनच टाकते. मी आईला म्हणाले की आई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आई माझ्या जवळ येऊन माझ्या शेजारीच बसली आणि अगदीच प्रेमानेच माझ्या डोक्यावरून हात फिरवत बोलू लागली की बोल बेटा, काय झालं?
मी म्हणाले, आई, माझं एका मुलावर प्रेम आहे आणि तो देखील माझ्यावर खूप प्रेम करतो. मी आजपर्यंत तुझ्यापासून ही गोष्ट लपवली, कारण की आजपर्यंत माझ्याशिवाय तुझं दुसरं कोणीच नव्हतं. मी आयुष्यात पहिल्यांदाच तुला इतकं खुश पाहत आहे. माझ्या बोलल्याने आईचा तो सुंदर चेहरा अजूनच फुलला होता. मग ती बोलू लागली की मला जास्त मस्का मारू नकोस आणि हे सांग की मुलगा काय करतो. मी म्हणाले की मी ज्या मुलावर प्रेम करते त्याचं नाव राहुल आहे. तो अजून ॲडव्होकेटची तयारी करतोय आणि इथे जवळच राहतो. माझं बोलणं ऐकून आई बोलू लागली की ही गोष्ट तू मला अजूनपर्यंत का नाही सांगितलीस? चल आत्ताच्या आत्ता माझं राहुलसोबत बोलणं करून दे. आईच्या बोलण्यावर मी लगेचच राहुलला फोन केला. त्याला सांगितलं की आज मी आईला आपल्या दोघांच्या नात्याबद्दल सर्व काही सांगितलं आहे आणि यामुळेच आईला तुझ्यासोबत बोलायचं आहे. थोड्या वेळानंतर मी आईला फोन दिला आणि तिला बोलू लागले की घे, तू राहुलसोबत बोल. आई राहुलसोबत खूप वेळ बोलत राहिली आणि त्याला त्याच्या घरातल्यांपासून त्याचं शिक्षण आणि त्याच्या भविष्याबद्दल देखील सर्व काही प्रश्न विचारले. फोन ठेवल्यानंतर आई खूप खुश होती. बोलू लागली की वर्षा, मला तुझी पसंत खूप आवडली आहे. राहुल एक खूप चांगला माणूस आहे आणि बघ, एके दिवशी तो देखील खूप मोठा जज बनेल. माझ्या मनावरचं जे ओझं होतं ते आता हलकं झालं होतं. आता मी देखील आईप्रमाणे स्वप्नांच्या दुनियेमध्ये पंख लावून अगदी उडत होते. आई देखील घरात असायची तेव्हा महेश काकांच्या विचारांमध्येच बुडलेली असायची. प्रत्येक वेळेला माझ्यासोबत फक्त महेश काकांबद्दलच बोलायची आणि वेळ मिळताच लगेचच महेश काकांना फोन करायची. आईने नवीन गाडी देखील घेतली. मी हैराण होते की आई इतक्या लवकर ड्रायव्हिंग कशी काय शिकली. आईने मला देखील ड्रायव्हिंग शिकवली. आता तर आम्ही दोघी मायलेकी आमच्या गाडीने शॉपिंगसाठी जायचो आणि आमच्या शॉपवर देखील जायचो आणि कधी कधी मन करायचं तेव्हा गाडी घेऊन फिरायला देखील जायचो आणि दोन मैत्रिणींप्रमाणे आम्ही खूप एन्जॉय करायचो. आणि हे आनंदाचे क्षण आमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त महेश काकांमुळेच आले होते. पण असं म्हणतात ना की प्रेम लपवून सुद्धा लपवलं जात नाही. माझे काका त्या सोसायटीमध्ये राहत होते ज्या सोसायटीमध्ये महेश काकांचं घर होतं. आई आणि महेश काकांमध्ये शिजणाऱ्या खिचडीचा वास माझ्या काकूंपर्यंत पोहोचला होता. आज सकाळी जेव्हा मी बाथरूममध्ये होते तेव्हा आईचा आवाज आला, वर्षा, मी दुकानावर निघत आहे, तुझं मन झालं तर तू आरामात दुकानावर ये. मी विचार करत होते की आज मी शॉपवर न जाता राहुलला भेटायला जाईल आणि म्हणूनच मी आईच्या जाण्याची वाट पाहू लागले, जेणेकरून ती गेल्यानंतर मी देखील तयार होऊन घरातून निघू शकेन. मी खोलीतच होते की तेवढ्यातच आई माझ्या खोलीत आली आणि बोलू लागली की वर्षा, एक काम कर, आज तूच दुकानात जा आणि जेव्हा मी येईन तेव्हा तू पुन्हा घरी ये. मी म्हणाले की ठीक आहे, पण आई तू तर आत्ता दुकानात जायला तयार झाली होतीस ना, आता अचानक तुला काय झालं? तेव्हा आई बोलू लागली, खरं तर मला एक महत्त्वाचं काम आठवलं आहे, त्यामुळेच मी आता दुकानात जाऊ शकत नाही. मी गाडी काढली आणि दुकानाकडे जाऊ लागले. परंतु जेव्हा मी दुकानात पोहोचले तेव्हा मला आठवलं की मी दुकानाची चावी तर आणायलाच विसरले.
दुकानापासून घराचं अंतर सहा किलोमीटरचं होतं. मी लगेचच गाडी स्टार्ट केली आणि घराकडे निघाले. घरी पोहोचले तर पाहिलं की घराच्या बाहेर महेश काकांची गाडी उभी होती. मला सगळं काही समजलं होतं. त्या लोकांना डिस्टर्ब करणं मला योग्य वाटलं नाही, परंतु दुकानाची चावी घेणं देखील खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मी घराच्या बाहेरूनच आईला फोन करू लागले आणि मग मी आईला म्हणाले की मी चावी घरीच विसरली आहे. माझं पूर्ण बोलणं न ऐकताच आई मला बोलू लागली की बेटा, तू आता घरी येऊ नकोस, मी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आली आहे, मी येते थोड्या वेळात चावी घेऊन, तोपर्यंत तू तिथेच थांब. मी पुन्हा दुकानात पोहोचले आणि आई तिच्या महत्त्वाच्या कामातून फ्री होण्याची वाट पाहू लागले. अर्धा तासानंतर आई दुकानात पोहोचली. मी आईला म्हणाले की तू आता दुकान सांभाळ, आता मी जात आहे. आई बोलू लागली, तू कुठे जात आहेस? मी म्हणाले, मला देखील खूप महत्त्वाचं काम आहे. आणि मग मी पोहोचले राहुलच्या फ्लॅटवर. संध्याकाळी जेव्हा मी घरी पोहोचले आणि फ्रेश होऊन रात्रीचं जेवण बनवू लागले तेव्हा आमच्या दाराची बेल वाजली. माझे मोठे काका आणि काकू आले होते. दोघेही सोफ्यावर बसले आणि मी दोघांना पाणी दिलं आणि म्हणाले की मी तुमच्यासाठी चहा बनवून आणते. तेव्हा काकू बोलू लागली की नको बेटा, चहाची काही गरज नाही, तू फक्त इथे ये आणि माझ्या जवळ बस, कारण की मला तुझ्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. काकूने मला तिच्या जवळच बसवलं आणि बोलू लागली की हे बघ वर्षा, जेव्हा मुलं बिघडतात तेव्हा त्यांची तक्रार त्यांच्या आई वडिलांकडे केली जाते, परंतु जेव्हा आई वडीलच बिघडत असतील तेव्हा त्यांची तक्रार कोणाला करायची? त्यांच्या मुलांकडे करायची का? बघ ना कसा जमाना आला आहे. बेटा, तू तर समजूतदार आहेस, त्यामुळेच मी ही गोष्ट तुला समजावते. तू तुझ्या आईला तिच्या मर्यादेत राहायला सांग, कारण की तिच्यामुळे पूर्ण सोसायटीमध्ये आमचं नाक कापलं जात आहे. यावर मी म्हणाले, का असं काय केलंय माझ्या आईने? काकू बोलू लागली की अरे, आमच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या महेशसोबत तुझी आई अगदी बिनधास्तपणे फिरत आहे आणि तू विचारत आहेस की असं काय केलंय तुझ्या आईने? हे तर काहीच नाही, आता पाणी डोक्यावरून चाललं आहे. तेव्हा जाऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतला आहे की तुझ्या कानावर ही गोष्ट टाकावी. काका आणि काकूने मला खूप वेळपर्यंत समजवण्याचा प्रयत्न केला आणि मला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि मग त्यानंतर ते लोक निघून गेले. ते जाताच मी आईला फोन केला. आई घरी आली तेव्हा मी तिला सगळं काही सांगितलं. ती मला काहीच बोलली नाही आणि शांतपणे तिच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी उठून मी आईला सांगितलं की आई, मी तुझ्यासोबत आहे, तू काही चुकीचं केलं नाहीस, त्यामुळेच तुला कोणाचीच पर्वा करण्याची काहीच गरज नाही. जेव्हा आपण अडचणीत होतो तेव्हा त्या लोकांना आपली कोणतीच काळजी नव्हती, परंतु आता आपल्यामुळे त्यांचं नाक कापलं जात आहे. त्यामुळेच आई, तू जे काय करत आहेस ते अगदीच योग्य करत आहेस, तू अजिबातच काळजी करू नकोस. मी आईला धीर देण्याचा पूर्ण प्रयत्न केला, परंतु आई तुटून गेली होती. तिच्या चेहऱ्यावरचा रंग पूर्णपणे उडून गेला होता. माझी आई पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे वाटू लागली, जी एकेकाळी दुःखाच्या ओझ्याखाली दाबलेली असायची. काही दिवस निघून गेले तेव्हा मला हे जाणवलं की आईने आता महेश काकांसोबत देखील दुरावा निर्माण केला होता. मी आईसोबत कितीतरी वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला त्याबद्दल काहीच बोलायचं नव्हतं आणि सारखं सारखं मला देखील ओरडायची. माझ्या फोनवर जर राहुलचा फोन यायचा तेव्हा आईला अजिबात आवडायचं नाही.
काही दिवसांपूर्वी ज्या आईला प्रेमावर प्रेम झालं होतं, आता तीच आई आता त्या प्रेमाला अगदी तिरस्काराने पाहत होती. आई पूर्णपणे बदलून गेली होती. तिचं ते हसणं, बोलणं सगळं आता गायब झालं होतं. मी माझ्या आईला या रूपामध्ये पाहू शकत नव्हते. मी देखील विचार केला होता की आता मला काय करायचं आहे. एके दिवशी आई दुकानात गेल्यानंतर मी महेश काकांना फोन केला आणि मी त्यांना आईच्या अवस्थेबद्दल सांगू लागले. त्यांनी मला सांगितलं की तुझ्या आईने माझे चार लाख रुपये परत केले आहेत आणि माझ्यासोबत बोलणं देखील बंद केलं आहे. आता माझा अजिबातच कॉल रिसीव्ह करत नाही आणि नाही कधी फोन करते. काकांचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी त्यांना सरळ प्रश्न विचारला की काका, तुम्ही मला खरं खरं एक गोष्ट सांगाल का? तुम्ही माझ्या आईवर प्रेम करतात का? त्या प्रश्नावर काका शांत झाले. मी पुन्हा विचारलं, तुम्ही सांगा की तुमची काय इच्छा आहे? काका, तुमची माझ्या आईसोबत लग्न करण्याची हिंमत आहे का? काकाने उत्तर दिलं की हो, मी तुझ्या आईसोबत लग्न करू इच्छितो, परंतु मागच्या काही दिवसांपासून तुझी आई खूपच बदलली आहे. एके दिवशी तुझी आई सोसायटीमध्ये माझ्यासोबत होती आणि आम्हाला तुझ्या काकाने पाहिलं होतं. मग त्यानंतर त्यांनी पूर्ण सोसायटीमध्ये या गोष्टीवरून राईचा पर्वत केला. तेव्हापासून तुझ्या आईने माझ्यासोबत बोलणंच बंद केलं आहे. आता तूच सांग, यामध्ये माझी काय चूक आहे? मी काय करू? मी म्हणाले, ठीक आहे काका, उद्या रविवार आहे, तुम्ही उद्या माझ्या घरी येऊ शकता. त्यांनी देखील उद्या मी घरी येईन असं सांगून फोन कट केला. रात्री आई घरी आली तेव्हा मी आईला काहीच सांगितलं नाही. आज रविवार होता, त्यामुळेच मी आईला उठवलं नाही. सकाळी आठ वाजता काका घरी पोहोचले. त्यांचा आवाज ऐकून आई देखील तिच्या खोलीतून बाहेर आली आणि तिने काकांकडे खूप हैराणीने पाहिलं आणि त्यांना बोलू लागली की तुम्ही ते काय घ्यायला आला आहात? काका काही बोलणार इतक्यातच मी म्हणाले की आई, मी काकांना घरी बोलावलं आहे. माझं हे बोलणं ऐकून आईला खूप राग आला आणि ती मला बोलू लागली की तू मला न विचारताच कुणालाही घरी बोलवण्याची हिंमत कशी केलीस? मी आईला म्हणाले की आई, महेश काकांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मला चांगलंच ठाऊक आहे की तुझं देखील त्यांच्यावर खूप प्रेम आहे, परंतु तू समाजाच्या भीतीमुळे हे नातं स्वीकारायला नकार देतेस. आठव, जेव्हा आपण संकटात होतो, अडचणीत होतो, तेव्हा हेच लोक आपल्याला विचारत देखील नव्हते. तेव्हा याच काकांनी आपली मदत केली होती. आज तू त्याच नातेवाईकांच्या विचारामुळे काकांच्या प्रेमाला असं कसं नाकारू शकतेस? आई, जर तुला आयुष्यात एकटीलाच राहायचं असेल तर मग ठीक आहे, राहा तू एकटी, मी देखील इथून निघून जाते. असं बोलून मी जोरजोरात रडू लागले. मला रडताना पाहून माझ्या आईचं मन विरघळलं. आई बोलू लागली की हे बघ वर्षा, माझ्यासाठी तूच सर्व काही आहेस. मी सर्व काही सहन करेन, परंतु जर माझ्यामुळे तुला कोणी शिव्या देत असेल तर ते मी अजिबात सहन करू शकत नाही. त्या दिवशी तुझे काका आणि काकू दोघेही माझ्या दुकानात आले होते आणि सर्वांसमोर त्यांनी माझा खूप अपमान केला. मी देखील काय करणार? तू आता मोठी झाली आहेस आणि तुझं देखील लग्नाचं वय आहे. मी माझ्या लग्नाबद्दल विचार केला तर लोक काय बोलतील? त्यामुळेच मी महेशसोबत दुरावा निर्माण केला. मला माहीत होतं की माझी आई माझ्यावर खूप प्रेम करत होती, त्यामुळे मी रडल्यामुळे घरातलं सगळं वातावरण ठीक होऊ लागलं होतं. आई चहा बनवून घेऊन आली. आईचा तो बदलणारा मूड मी पाहिला होता. तेव्हा मी आईला म्हणाले की आई, लोकांचा विचार करणं सोडून दे आणि महेश काकांना लग्नासाठी होकार दे.
माझं बोलणं ऐकून आई लाजली. मी आईला म्हणाले की आई, समाजाची काळजी करणं सोडून दे. मला माहीत होतं की तू यांच्यावर प्रेम करतेस आणि त्यामुळेच मी तुम्हा दोघांना न विचारताच कोर्टामध्ये अर्ज दाखल केला आहे आणि आज ठीक आठ दिवसानंतर तुम्हा दोघांची कोर्ट मॅरेजची तारीख मिळाली आहे. माझ्या तोंडातून हे बोलणं ऐकून आई आणि काकांना दोघांनाही खूप मोठा धक्का बसला. ते काही बोलणार इतक्यातच मी कोर्टाचे पेपर दोघांच्या समोर ठेवले. आई हैराणीने बोलू लागली की तू हे सर्व कसं केलंस? मी विचार करायचे की माझी मुलगी अजून खूप लहान आहे, परंतु तू तर माझी देखील आई निघालीस. मी म्हणाले, तुम्ही दोघांनीही आता तुमच्या लग्नाची तयारी सुरू करा आणि राहिली गोष्ट नातेवाईकांची, तर मी आता तुम्हा दोघांच्या लग्नाची पत्रिका देखील छापायला दिली आहे. लग्नाची पत्रिका घेऊन नातेवाईकांकडे मी स्वतः जाईन. मला जाणवलं होतं की आईला माझा आता जास्त अभिमान वाटू लागला आणि महेश काकांच्या तर आनंदाला पारावारच उरला नव्हता. ते बोलू लागले की मी खूपच नशीबवान आहे की पल्लवीसारखी स्त्री माझ्या आयुष्यात आली आहे आणि आता तर तुझ्यासारखी मला मुलगी देखील भेटली. यामुळे मी स्वतःला खूपच नशीबवान समजतोय. खरंच तू हिरा आहेस बेटा. आई आणि काका आता आधीसारखे पुन्हा एकदा एकमेकांसोबत बोलू लागले. मी लग्नाच्या तयारीमध्ये लागले आणि काकाने देखील त्यांच्या लग्नानंतरच्या रिसेप्शन पार्टीसाठी एक हॉटेल बुक केला होता. दुसऱ्या दिवशी कार्ड छापून आले. मी सर्वात पहिले ते कार्ड माझ्या काका काकूंच्या घरी देण्याचं ठरवलं. मी आईला न सांगताच त्यांच्या सोसायटीमध्ये त्यांच्या घरी पोहोचले. डोरबेल वाजवली तेव्हा काकूनेच दरवाजा उघडला. तेव्हा मला असं अचानक समोर पाहून काकू जरा दचकली आणि बोलू लागली की कशी आहेस वर्षा, आज तू रस्ता कशी काय विसरलीस? मी म्हणाले, खरं तर मला एक महत्त्वाचं काम होतं त्यामुळेच आले आहे. मी त्यांच्या हॉलमध्ये बसले. काकू बोलू लागली की त्या दिवशी तुझ्याजवळून मी तुझ्या आईच्या दुकानात गेले होते आणि मग मी तिला खूप समजावलं की हे सर्व ठीक नाही. घरातल्या मुलींच्या लग्नाच्या वयामध्ये जर आईच अशा प्रकारे वागत असेल तर ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. यामुळे मुलांवर खूप वाईट परिणाम होतो. त्या दिवसाचा खूप जास्त परिणाम तुझ्या आईवर झाला आहे असं वाटतं. ती आता सुधारली आहे बघ. हे बघ, मी तुझ्या आईची मोठी जाऊबाई आहे. जर ती चुकीच्या मार्गावर गेली तर माझं ते कर्तव्य आहे की मी तिला योग्य मार्गावर घेऊन यावं. तू बोल, चहा पिशील? मी म्हणाले, नको, मी जरा घाईत आहे. मी काकूचं लेक्चर ऐकण्यासाठी तिथे गेले नव्हते. मी लगेचच पत्रिका काढली आणि तिच्या हातात देत बोलू लागले की काकू, ही लग्नाची पत्रिका आहे, हे घ्या. लग्नामध्ये तू मोठ्या काकांसोबतच ये. पत्रिका पाहून काकूच्या चेहऱ्यावर आनंद आला. बोलू लागली की अरे, मुलगा देखील पाहिलास आणि लग्न देखील ठरवलंस आणि तू मला आत्ता सांगतेस. ठीक आहे, असू दे. ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. सांग बरं, माझं जावई काय करतो? मी उभी राहिले आणि निघताना काकूला म्हणाले की मुलगा रिअल इस्टेटचा बिझनेस करतो आणि काकू, तुझा तो जावई नाही. तू ती पत्रिका व्यवस्थित वाच, मी जात आहे. मी माझ्या घरी आले आणि मी आईला सर्व काही सांगितलं. आम्ही दोघीही जोरजोरात हसत होतो, कारण की पत्रिका वाचल्यानंतर काकूवर किती मोठं संकट कोसळलं असेल हे तर आम्हा दोघींनाच माहीत आहे.
आईच्या लग्नाच्या दिवशी आम्ही कोर्टात पोहोचलो. आई आणि काका दोघेही मॅरेज मॅजिस्ट्रेट समोर उभे राहिले. आईच्या बाजूने साक्षीदार म्हणून मी सही केली होती. आमच्या मार्केटचे कित्येक लोक त्या लग्नामध्ये सामील झाले होते. लग्नाच्या त्या शालूमध्ये माझी आई खूपच सुंदर दिसत होती. कोर्टातून बाहेर निघताच आम्ही लोक गाडीत बसलो. आई आता पुढच्या सीटवर काकांच्या बाजूला बसली होती आणि मी मागच्या सीटवर बसले होते. दोघांच्याही सुंदरशा जोडीला पाहून मी खूप खुश होते. आई बोलू लागली की वर्षा, आता तू राहुलसोबत कधी भेट घडवून आणशील? त्याची फायनल एक्झाम झाली की नाही? मी म्हणाले, आई, त्याची फायनल एक्झाम झाली आहे, तो आता मॅजिस्ट्रेट देखील बनला आहे. आई मला बोलू लागली, इतकी मोठी खुशखबरी तू मला अजूनपर्यंत सांगितली का नाहीस आणि त्याला लग्नात का नाही बोलवलंस? यावर मी आईला म्हणाले की आता तुम्ही दोघेही राहुलच्याच समोर उभे होतात. मॅरेज कोर्टचा जो मॅजिस्ट्रेट होता तो राहुल तर होता, तो थोड्या वेळातच घरी पोहोचेल तुम्हा दोघांचं अभिनंदन करायला. परंतु त्याने सांगितलं आहे की तो घरी येऊन तुम्हाला सरप्राईज देणार आहे, परंतु तुम्ही विचारलं म्हणून मी राहुलचं ते सरप्राईज इथेच संपवलं. हे ऐकून आईच्या आनंदाला तर पारावार उरला नव्हता. आईसोबत काका देखील खूपच खुश दिसत होते. घरी आल्यानंतर संध्याकाळी मी आईला तिच्या नवऱ्यासोबत तिच्या घरी जाण्यासाठी तयार करू लागले. आज एक मुलगी स्वतःच्या आईची पाठवणी करत होती. आई निघून गेली आणि मग मी आणि राहुल घरामध्ये एकटेच होतो. आणि काही दिवसातच राहुलने त्याच्या घरातल्यांना माझ्याबद्दल सांगितलं आणि मग माझं आणि राहुलचं देखील लग्न खूपच धूमधडाक्यात झालं. आज मी राहुलसोबत खुश आहे आणि माझी आई देखील महेश काकासोबत खूप खुश आहे. मित्रांनो, मी माझ्या आईसाठी जे काही केलं होतं ते योग्य होतं की अयोग्य ते तुम्हीच मला कमेंट करून सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.